चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, सर्वात मोठी खुशखबर, आनंदाची अपडेट. तर काय अपडेट आहे तुम्हाला सर्व सांगतो. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तिसऱ्या हप्त्याचे वाटप सुरू झालेले आहेत. तर तुमचे पैसे आलेत का, कसं चेक करायचं त्याबद्दल पण तुम्हाला सांगतो. तुमचा हप्ता आला का, तुमचे पैसे खात्यात जमा झालेत का, ते कसं चेक करायचं ते तुम्हाला समजणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्व सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि कोणाकोणाला पैसे भेटले त्याबद्दल पण तुम्हाला माहिती भेटणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. तसेच लाडकी बहीण योजनेसंदर्भात अजून काही नवीन अपडेट आहेत त्या अपडेट देखील आपण जाणून घेणार आहोत. आणि महत्त्वाचं अपडेट म्हणजे लाडकी बहीणचा जो तिसरा हप्ता आहे आणि ज्यांना अजूनपर्यंत 1 रुपया पण भेटला नाही त्यांना देखील पैसे आलेले आहेत आणि तिसऱ्या हप्त्याचे पण पैसे आलेले आहेत. ते कसं चेक करायचं, तुमच्या खात्यात पैसे कसे चेक करायचे, आलेत की नाही त्याबद्दल तुम्हाला सर्व काही समजणार आहे. आणि ज्यांना पैसे भेटले नाहीत त्यांना कसे पैसे भेटणार आहेत त्याबद्दल पण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. म्हणजे हा व्हिडिओ खूपच दमदार आहे तुमच्यासाठी, तुमच्या सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे नक्की हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. चला, काय माहिती आहे आपण सर्व माहिती आता जाणून घेऊया. पहिले काही अपडेट आहेत त्या अपडेट मी तुम्हाला सांगतो, त्यानंतर खात्यात पैसे जमा झालेत का ते कसं चेक करायचं ते पण तुम्हाला मी सांगतो. चला, पहिले आपण अपडेट बघूया. तर काही पहिले आपण अपडेट बघणार आहोत, त्यानंतर आपण महत्त्वाची जी अपडेट आहे आणि मोठा निर्णय आहे लाडकी बहीण वाटपचा त्याबद्दल पण माहिती बघणार आहोत आणि खात्यात पैसे आलेत का ते पण आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम माहिती बघा, संजय राऊत साहेब जे आहेत, संजय राऊत साहेब म्हणत आहेत की जो हप्ता आहे आमचं सरकार आल्यावर आम्ही 3000 रुपये देऊ. आता आपल्याला किती पैसे भेटत आहेत? 1500 रुपये भेटत आहेत, राईट. 1500 रुपये आपल्याला हप्ता भेटत आहे महिन्याचे लाडकी बहीणचे. तर संजय राऊत म्हणतात की आमचे सरकार आल्यावर 2 महिन्यात आम्ही 3000 रुपये हप्ता दरमहा करू असं त्यांनी घोषणा केलेलं आहे. आणि एकीकडे मुख्यमंत्री साहेबांनी देखील म्हटलेलं आहे की हे जे 1500 रुपये आहेत या 1500 रुपये एवढ्यावरच थांबणार नाही, तर 1500चे 2000 रुपये होतील, 2000चे 2500 होतील, 2500चे 3000 रुपये होतील असं मुख्यमंत्री साहेबांनी पण घोषणा केली आहे. म्हणजे एकीकडे आपण जर विचार केला तर घोषणावर घोषणा चालू आहेत, घोषणावर घोषणा चालू आहेत, निवडणूकमुळे घोषणावर घोषणा चालू आहेत, हे सर्वांना समजतं, आपल्याला सर्वांना समजतं की घोषणावर घोषणा चालू आहेत. परंतु जेव्हा रकमेत वाढ होईल रकमेत वाढ होईल तेव्हा त्याचा स्पेशली GR येईल. GR आल्यावरच ते खरं असणार आहे. आता सध्या तरी जेवढ्या घोषणा होत आहेत त्या घोषणांकडे जास्त तुम्ही लक्ष देऊ नका. आणि आपण आहेत ना, मी आहे ना इथे बसलेला आहे, जी सत्य माहिती आहे ती तुमच्यापर्यंत मी पोहोचवणारच आहे की GR आला तर त्याबद्दल पण तुम्हाला माहिती मी देणारच आहे की रकमेत वाढ झाली की नाही, त्याबद्दल पण तुम्हाला सांगेलच मी. परंतु आता सध्या तरी तुम्हाला 1500 रुपये भेटणार आहेत. ओके, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. रकमेत कुठलीही वाढ अजूनपर्यंत झाली नाही आणि अजून 2-4 महिने तर होणारच नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि शक्यतोवर जरी वाढ झाली तर मी नक्कीच त्यावरती व्हिडिओ बनवेल आणि तशी अपडेट आल्यावर तुम्हाला सर्वांना सांगेल. आलं लक्षात? चला आता आपण पुढील अपडेट जाणून घेऊया. आता ही महत्त्वाची माहिती आहे बरं. अनेक जण बोलत होते की सर गॅस सिलेंडरबद्दल पण माहिती द्या, त्याबद्दल अपडेट आहे. त्यानंतर खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत त्याबद्दल पण तुम्हाला पुढे माहिती पाहायला मिळणार आहे, ती माहिती मिस करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, पुढे तुम्हाला दमदार माहिती भेटणार आहे आणि तुमचे पैसे लगेच तुम्ही चेक करू शकता, ते पण तुम्हाला सांगतो. हे बघा कसे आहे योजनेचे स्वरूप. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना एका वर्षात 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. घरगुती गॅस सिलेंडर म्हणजे 14.2 किलो वजनाचे गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. सरकारकडून एका वर्षात 3 गॅस सिलेंडरचे पैसे अनुदान म्हणून पात्र लाभार्थ्यांच्या बँक अकाउंटमध्ये वर्ग केले जाणार आहेत. बघा, जे गॅस सिलेंडर तुम्हाला एक वर्षात भेटणार आहे 3 गॅस सिलेंडर फ्री, तर हे फ्री गॅस सिलेंडरचं बघा कसं आहे की हे तुम्हाला भेटणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा जो लाभ घेतील त्यांना फ्रीमध्ये हे गॅस सिलेंडर भेटणार आहे 3 वर्षामध्ये 3. तर महत्त्वाचं म्हणजे बघा, तुम्हाला पैसे द्यायचेच आहेत, तुम्ही गॅसचे पैसे तुम्हाला द्यायचेच आहेत, परंतु जे तुमचे पैसे जातील ते तुमच्या बँक अकाउंटवरती जमा होणार आहेत, एवढं ही प्रोसेस असणार आहे. पुढे बघा, कोणाला मिळणार लाभ. या योजनेचा लाभ सर्वच महिलांना दिला जाणार नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरणाऱ्या आणि उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे, एवढं लक्षात ठेवा. मात्र यासाठी पात्र महिलांच्या नावाने गॅस कनेक्शन असणे आवश्यक आहे. ज्या महिलांच्या नावाने गॅस हे बघा काय म्हटलं आहे, ज्या महिलांच्या नावाने गॅस कनेक्शन नसेल त्या महिलांना पात्र असूनही याचा लाभ मिळणार नाही, याची नोंद घ्यावी. तसेच एका कुटुंबातील एकाच महिलेला याचा लाभ भेटणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे वर्षात फक्त 3 गॅस सिलेंडर अनुदान मिळणार आहे, अर्थातच 3 गॅस सिलेंडर मोफत भरून मिळणार आहे. आलं लक्षात? हे गॅस सिलेंडरचं तुम्हाला समजलं. आता आपण पुढे धमाकेदार अपडेट बघूया. आता हे पहा, आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी अपडेट. लाडकी बहीण योजनेत मोठा स्कॅम झालेला आहे. तर स्कॅम काय आहे नीटपणे समजून घ्या. याबाबत सविस्तर माहिती अशी आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातल्या 12 भावांनी महिलेचे छायाचित्र लावून स्वतःचा अर्ज भरल्याचे समोर आले. बघा, आता मागच्या वेळी पण मी तुम्हाला माहिती सांगितली होती. तर काही जणांनी काय केलं, डायरेक्टली पलंगाचा फोटो टाकला, बेडचा फोटो टाकला, काहीही फोटो टाकला आणि फॉर्म अप्रूव्हल करून दिले. आणि माझं एक म्हणणं आहे की वरतून फॉर्म कसे अप्रूव्ह झाले? आता पलंगाचा फोटो टाकल्यावर वरती फॉर्म कसे अप्रूव्ह झाले हेच मला सिस्टीम समजत नाही. कारण महिलेचे छायाचित्र आल्यावरच ते फॉर्म अप्रूव्हल करायला पाहिजे ना अधिकाऱ्यांनी, अधिकाऱ्यांना तर तेवढं समजलं पाहिजे. तर मागच्या वेळी ती बातमी बघितली आपण, पलंगाचा फोटो टाकून फॉर्म अप्रूव्हल केलेला आहे. बघा, तर असे मोठे मोठे स्कॅम लाडकी बहीण योजनेसंदर्भात चालू आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी चांगला निर्णय घेतला. तर आता अर्ज फक्त तुम्ही अंगणवाडी सेविकाकडेच भरू शकता, ऑनलाईन फॉर्म आता कोणालाच भरता येणार नाही. पुढे बघा, आता या 12 भावांनी काय केलं आहे, ह्या बघा 12 बहादर जणांनी काय केलं आहे की महिलेचे छायाचित्र लावून स्वतःचा अर्ज भरला. बघा, दुसऱ्या कोणा महिलेचे फोटो लावून स्वतःचे अर्ज भरला आहेत. हे बघा, कन्नडच्या महिला व बालकल्याण विभागाच्या हे निदर्शनास आल्यानंतर त्या 12 जणांवर कारवाई करण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. या धक्कादायक प्रकरणात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. बघा, तर असा पण प्रकार चालू आहेत, मोठा मोठा स्कॅम योजनेत चालू आहे. तर यांच्यावरती कारवाई देखील होत आहे, हे चांगलं आहे. कारवाई झालीच पाहिजे, कारण ज्यांना खरोखर लाभ भेटायला पाहिजे त्यांच्या पर्यंत हा लाभ जात नाही, असा प्रकार होतो. चला, आता महत्त्वाची जी अपडेट आहे, ज्या अपडेटमुळे तुम्ही व्हिडिओ बघत आहात ती अपडेट आता आपण समजून घेणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण पैसे वाटप संदर्भात महत्त्वाची माहिती आहे, आता नीटपणे समजून घ्या. तर बघा, आजपासून पैसे वाटप सुरू झालेलं आहे. लाडकी बहीणचा जो तिसरा हप्ता आहे, तिसऱ्या हप्त्याचे ज्यांना पहिले 3000 रुपये भेटले आहेत त्यांना आता 1500 रुपये भेटणार आहेत. लक्षपूर्वक ऐका, ज्यांना पहिले 3000 रुपये भेटलेले आहेत, राईट, 3000 तुम्हाला पहिले भेटले असतील तर तुम्हाला आता 1500 रुपये भेटणार आहेत. त्यानंतर ज्यांना 1 रुपया पण भेटला नाही, परंतु 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही फॉर्म भरला असेल, 31 ऑगस्टपर्यंत, तर 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला 3 महिन्याचे 4500 रुपये भेटतील. आणि जरी तुम्ही आता 1 सप्टेंबरपासून फॉर्म भरला असेल, 1 सप्टेंबरपासून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला 1500 रुपयेच भेटणार आहे. हा निर्णय झालेला आहे GR नुसार. ओके, आता महत्त्वाचं पैसे वाटप आजपासून सुरू झालं आहे. आज संध्याकाळपर्यंत किंचित महिलांच्या खात्यात पैसे येणार आहेत. किंचित, फक्त किंचित महिलांच्या खात्यात पैसे येणार आहे. त्यानंतर लक्षपूर्वक ऐका आता 14 तारीख, 14 ते 19 तारीख, 14 ते 19 तारीख सकाळपासून संध्याकाळपर्यंत डायरेक्टली लक्षपूर्वक ऐका माहिती मी काय सांगत आहे, ही माहिती तुमच्यासाठी आहे. तिसरा हप्ता आणि ज्यांना 1 रुपया पण भेटला नाही त्यांना पैसे वाटप सुरू झालं आहे. आजपासून संध्याकाळपासून पैसे यायला हळूहळू सुरुवात होणार आहे. आणि महत्त्वाचं 14 तारखेच्या सकाळी ते संध्याकाळपर्यंत, म्हणजे सकाळ ते संध्याकाळपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत 14 तारखेला. आणि 14 ते ज्यांच्या खात्यामध्ये हळूहळू पैसे मग 14 ते 19 तारखेपर्यंत सर्व महाराष्ट्रातील महिलांच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत. लास्टची तारीख 19 सप्टेंबरपर्यंत तिसऱ्या हप्त्याचं वाटप आणि ज्यांना 1 रुपया पण भेटला नाही त्याचं वाटप. ओके, 14 ते 19 तारखेदरम्यान हे वाटप सुरू होणार आहे. आणि महत्त्वाचं आजपासून वाटप सुरू झालं आहे. किंचित महिलांच्या खात्यात पैसे आजपासून यायला सुरुवात होणार आहे. तुम्हाला पैसे आलेत का किंवा संध्याकाळपर्यंत जर पैसे आले असतील, संध्याकाळपर्यंत जर पैसे आले तुम्हाला तर मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. या व्हिडिओला कमेंट करा सर्वांनी. आणि सांगता येत नाही, आता पण सुरुवात होऊ शकते ती, त्यामुळे ज्यांना पैसे आले असतील त्यांनी नक्की खरोखर सांगा की आलेत की नाही ते कमेंट्समध्ये सांगू शकता. आणि ज्यांना पैसे खरोखर आलेले नाहीत त्यांनी कमेंट करून सांगा. आणि तुमचा हा हप्ता कितवा हप्ता आहे, तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरला आहे की 1 सप्टेंबरला फॉर्म भरला आहे ते पण नीटपणे सांगा, म्हणजे सर्व आपल्याला समजेल. ओके, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही महत्त्वाची अपडेट होती. तर आजपासून वाटप सुरू झालं आहे, नीट समजून घ्या, मी तुम्हाला अजून पुन्हा सांगत आहे. आजपासून वाटप सुरू झालं आहे, किंचित महिलांना आज पैसे भेटणार आहेत, परंतु 14 ते 19 तारीख ही अशी महत्त्वाची तारीख आहे, ती 14 ते 19 तारखे दरम्यान सर्वांना पैसे भेटून जाणार आहेत. 14 तारखेच्या सकाळी पैसे वाटप सुरू होणार आहेत, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. ओके, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.